जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक, जय शिवराय. मी संदीप निकुम, दयावान सरकार. आज दयावान सरकारच्या मुंबई येथील ऑफिसमध्ये आज सँडी गुरू हे आज आलेले आहेत औरंगाबाद येथून स्पेशल आमची भेट घेण्यासाठी आणि त्यांनी त्यांची काही गोष्टी अशा खूप काही राजकीय आणि खूप काही सामाजिक चर्चा झाल्या आणि आता आम्ही एकत्र मिळून एक नवीन काहीतरी कार्य करणार आहोत जे लवकरच तुम्हाला सगळ्यांना दिसणार आहे. आज सँडी गुरूने आमच्या इथं भेट दिली आणि दयावान सरकारचं पण कामाचं खूप खूप कौतुक केलं. यासाठी तुमचे खूप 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 आभार.
नमस्कार, जय भीम. मी सँडी, सँडी गुरु सोशल वेलफेअर फाउंडेशनचे अध्यक्ष. दयावान सरकारचे अध्यक्ष संदीप दादा बरेच दिवसाचे माझ्या ओळखीमध्ये आहेत. त्यांचं काम मी नेहमी सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत असते आणि कुठेतरी आमच्यासारख्या दुर्लक्षित घटकाला आशा वाटते अशा माणसांकडनं की त्यांनी आमच्यासाठी काही काम करावं आणि दयावान सरकारने नेहमीच तयारी दाखवली आहे की ते आमच्यासाठी कधीही काम करण्यासाठी तयार आहे, आमच्या मदतीसाठी कधीही तयार आहे. जेव्हापासून मी दादासोबत बोलते, मला म्हणजे माझ्यामध्ये थोडीशी जागरूकता झाली की दादा नेहमी शिकवतात की कधीच कुणाला घाबरायचं नाही, कधीच कुणाला दबून जगायचं नाही. संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जनतेसाठी एवढे अधिकार दिलेले आहेत, त्यानुसार आपण सगळ्यांनी हक्काने अधिकाराने जगायचं. तर अपेक्षा आहे की इथून पुढे दयावान सरकार आणि सँडी गुरू सोशल वेलफेअर फाउंडेशन दोन्ही व्यवस्थित आणि सोबत काम करतील.